वृद्धाश्रम पुनरावृत्ती. आई वडिलांची काठी मला बनायचे होते. मनातले सांगू पण बोल फुटत नव्हते. सेवा शुश्रूषा करणे आद्य कर्तव्य असते. मायबापाची उणीव कधीच भरत नसते. सर्व माहीत असून एक गोष्ट आढळली. सर्व माहीत असून एक गोष्ट आढळली, बायकोने घरातच सीमारेषा रंगवली. बायकोने घरातच सीमारेषा रंगवली. आई माझी साधी भोळी, वादविवाद रोजचे. आई माझी साधी भोळी, वादविवाद रोजचे. भार्या कुरापत काढी होई भांडण आमुचे. भार्या कुरापत काढी होई भांडण आमुचे. हतबल असहाय्य, हतबल असहाय्य भांडणाचा अंत केला. हतबल असहाय्य भांडणाचा अंत केला. माय बाप ठेवू कुठे, वृद्धाश्रम प्रिय झाला. माय बाप ठेवू कुठे, वृद्धाश्रम प्रिय झाला. पैसे भरले अमाप, लक्ष कुठेच लागेना. पैसे भरले अमाप, लक्ष कुठेच लागेना. घनघोर कलियुग भार्यापुढे चालेना. घनघोर कलियुग भार्यापुढे चालेना. मुलं म्हणे खूप शिकू, नवी प्रथा सुरू करू. आईसोबत सुनेचे धर्मयुद्ध होई सुरू. मुलं म्हणे खूप शिकू, नवी प्रथा सुरू करू. आईसोबत सुनेचे धर्मयुद्ध होई सुरू. आजी आजोबांसवे तुमचेही दुजे असे. आजी आजोबांसवे तुमचेही दुजे असे. नवी रीत शोधू कुठे, नवी रीत शोधू कुठे, वृद्धाश्रम नाव फसे. नवी रीत शोधू कुठे, वृद्धाश्रम नाव फसे. आज माता पित्यावर, आज माता पित्यावर अशी वेळ आली. आज माता पित्यावर अशी वेळ आली, अकल्पित घटनांची पुनरावृत्तीच झाली. अकल्पित घटनांची पुनरावृत्तीच झाली. धन्यवाद.